ते केक शॉप मध्ये भारी पोरी गेली राव. काय व्हिडिओ काढते?
Bye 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 bye.
ए, अभी ये मेरा संकेत भाई है, अरे कैसा है भाई?
तुमच्या समोर आहे nagpalचं इथं शूट करायचं आपल्याला आजचं. हे बघा,
गाईज, आम्ही इथं आलेलो आहे, बघू शकता संकेत भाई. तर आज आमचं शूट nagpal यांच्या इथे आहे. तर आज आमचं शूट लोकेशन आहे. मग प्रवीण भाई, आज काय काय मग नियोजन पुढचं?
पुढचं नियोजन म्हणजे आता यांचं शूट करायचंय, संध्याकाळी टेडीज किचनला जायचं.
हा हा, मग काय दाबून आज, मग आज फुल फॉर्म मध्ये आहे.
तुम्हाला प्रवीण भाई पहिले से फॉर्म में समझे?
संकेत भाई यो हे दिसते नाही, एक नंबर का पागल आदमी. वरती पण भारी. हा, वरती पण भारी आहे, आता काय विषयच नाही.
चला आता वर पाच सहाशे
हे बघ.
वाईट वाईट अरे
बघा हे दोघे येडे काय करते ते.
हा बस बस वाईट इकडे जा बरं या साईडला. ते गोल कर.
व्ह्यू भारी आहेत ना. ए, अभी ये मेरा संकेत भाई है, अरे कैसा है भाई? तर गाईज, आम्ही इथं आलेलो आहे, आता मस्तपैकी आम्ही शूट करणार आहे.
ए गप ए यार.
गाईज,
तर ओव्हरव्ह्यू झालेला आहे सगळं आमच्या ब्लॉगसाठी. तर आता फूड प्रिपेअर करता येते खाली, तर आपण आता काही फूडचं शूट घेऊया थोड्या वेळात. तर चला आपण फूड बघूया आता काय काय तयार होते आपल्याला.
हाँ, फूड बघिए, खाने को मंगाओ इधर जल्दी. इनको बोला ही नहीं जल्दी लेके आओ खाने को. ये खाने को लेके नहीं आते भाई, रहा नहीं जा रहा, रहा नहीं जा रहा.
दोन मिनिट सबर तर करो भाई.
काही म्हणा कोई, ते केक शॉप मध्ये भारी पोरी गेली.
काय व्हिडिओ काढतोय?
Bye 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 bye. येतेच ना आता वाया गेलेलं हो, वाया गेलेलं पोरग. एक फोन बघतो इथं.
वाया गेलेलं काय तर जवानी आहे. आता एखादी चांगली पोरगी भेटली, मला सांगा तुम्ही मित्रांनो, एखादी जर चांगली पोरगी दिसली तर आपण चांगल्याला चांगलंच म्हणणार, यांची मनच पाप येत, काय करणार आता आपण?
हा ना, हा ना, ओव्हर ऍक्टिंग, ओव्हर ऍक्टिंग. ओ हो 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 हो, दिस दिस.
ओव्हर ऍक्टिंग पचास रुपये कट.
हा का? फाईन लावतो शंभर रुपये.
हो भाई, हो कसली चांगलं
पुढे बघ तू कशी नजर आहे भाऊच्या, कशी नजर भाऊची.
ए भाई, अभी अच्छा दिखे तो अच्छे बोलेंगे ना भाई.
हा, ओके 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 ओके. तू काय करतोय रे? माझी व्हिडिओ बघतोय. अरे बापरे, बघ भाई, इथंच फॅन, पहिलाच फॅन आहे, पहिला फॅन हाय भाऊ, मानला तुला भाई.
गाईस गाईस कसं आहे मित्रांनो, आमचं पेजचं नाव आहे खाऊगल्ली पुणे झिरो नाईन. तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केलं ना तुम्हाला असले असले ऑफर भेटेल ना, पन्नास रुपयामध्ये पण तुम्हाला बिर्याणी खायला भेटेल, अशी आपल्याकडे ऑफर असते. तर स्वस्त खा आणि मस्त राहा.
तर ते फूड प्रिपेअर करतायत तोपर्यंत आम्ही इथं काही टाइमपास करतोय असंच येडे चाळे.
करावं लागतं आता, काय पेट पाणी के लिए अभी करना पड़ता है.
हम्म. ठीक आहे, ठीक आहे, चालतं, ठेवू का?
गरीब आदमी है, पचास रुपये में बिर्याणी किधर मिलते है आजकल. आता दुसरं
जो अभी हम जा रहे हैं फूड के पास, तो चला फूड बघूयात.
आतापर्यंत आपण जे सगळ्यात जास्त वाट बघत होतो ते आता आलेलं आहे आपल्याकडं.
फूड आलेलं आहे तेव्हा तिथं हे बेड मी पुरी आणि छोले भटुरे ना, हे बेड मी पुरी, बेबी डायरेक्ट बेड मी पुरी, बेड ते असतं, ते दिल्लीचं फेमस आहे, पुरी सारखं असतं ते नॉर्मल, ते नाव
मस्त आहे की. हे काय बेबी पुरी, बेडबी पुरी म्हणजे काय असतं याच्यात? क्या रहता है उसमें बेड में पूरी में?
मसाले का स्टफिंग रहता सर।
मसाले क्या रहता है क्या?
सेम, बाकी तो सेम है सर, बस नाम है उसका अलग ना.
नहीं सर, ये आटे का आता है या मैदे का?
हाँ क्या ये आटे का रहता है और ये मैदे का रहता है.
हाँ क्या? ओके ओके, ठीक है. और कुछ ला, क्या ला रहा है और?
अभी सर थाली लग रहा है, चूचू नान है।
और असं असं लाईन करा, हाँ, फोकस होईल असं.
मेरे को मालूम नहीं क्या क्या है, इसके लिए मैं
हाँ हाँ, कुछ नहीं, हम ऐसे ही ब्लॉग बना रहे हैं बस ऐसा.
अरे ऐसे ब्लॉग ले रहे हैं, अरे इतना टेंशन नहीं लेने का भैया.
हाँ, कुछ नहीं. हाँ हाँ,
यहाँ पे कुछ और आएगा, सूट होएगा।
अरे उसमें क्या है,
नहीं नहीं, बस ये बस एक थाली बोले ना, और पराठा तो आएगा ही, और लस्सी आएगा, मैंगो लस्सी आएगा, वो पिछली बार दिया था मैंने, मैं आया था पिछली बार. वही वही, ठीक है, ओके, thank you.
पिछली बार आया था कि तू?
आप भी ला रहे हो कोई और आ रहा है क्या?
बोलो, जो शूट कर रहे थे हो गया।
नहीं, कुछ नहीं हो गया.
<laughs> मित्र कष्ट घेते बघा, काय करणार, मित्र प्रेम हो, बाकी काय नाही, मित्र प्रेम.
हाँ, लाईट तर की लाईट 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 अजून आलं बघ.
ते आता मला असं झालं ना प्रवीण, हे प्रवीण, पण आता मला असं झालं ना, आता हे खाऊ हे खाऊ का हे खाऊ काय कळ ना मला.
हे क्या है? बटर नान. हा, टेन्शन घेऊ नको, मीच खातो सगळं, काहीच खाऊ नको, काहीच खाऊ नको.
तोंड बघितलं का, एवढं खाऊन दाखव मला.
हा बोला रितेश.
शेठ लोकांचे फोन, शेठ लोकांचे आयफोन, बडे लोक बडे आदमी आहे का नाही?
हॅलो हॅलो हॅलो, एक बार बस के नाम रिवील कर दो इसका.
बेदमी पूड़ी, आलू की सब्जी, कुलचा, छोले भटूरे, चुरचुरना।
ये चार आइटम पे ऑफर है.
अच्छा
तो एक बार ऑफर असं असं बोलू नाही ऑफर ते मगाशी कळालं आपलं ऑफर, तर परत एकदा ऑफर बद्दल बोलूया याच्यामध्ये नाही का.
तो ऑफर क्या है इसका, जरा बताओ जरा. हम्म
तो ऑफर एक बार बोल दो कैसा है. अगर इस पे छह आया तो आपको सिक्सटी परसेंट डिस्काउंट आएगा, अगर एक दो आया तो कुछ भी नहीं डिस्काउंट मिलेगा, बराबर.
इस पे सिक्स है,
वो एक ऑफर हो गया. दूसरा स्टूडेंट्स के लिए buy two get one free, वो एक ऑफर है. और बाय फोर गेट थ्री वो भी फ्री. इसके ऊपर सिर्फ इसमें से कुछ भी लो, इसमें से buy three buy four get three free और buy two get one free.
कुछ भी
ये ऑफर असणार आहे एक जानेवारी पासून तर पंधरा जानेवारी पर्यंत.
एकदम ओके.
ओके, परफेक्ट एकदम.
हाँ, और तीसरा ऑफर है हैप्पी आवर का.
हैप्पी आवर का वो दोपहर को तीन से छह बजे तक fifty percent off.
हैप्पी आवर का तीन से छः बजे Fifty percent off पूरे टोटल बिल पे फिफ्टी परसेंट ऑफ सबको सबको.
हाँ सबको ना वो. ओके
और ये रहेगा ऑफर सिर्फ हैप्पी आवर का मंडे टू फ्राइडे तक के लिए. हैप्पी आवर का मंडे टू फ्राइडे, और बाकी बात ये जो ऑफर है वो मंडे टू संडे के लिए,
ओके, बाकी ऑफर सगळे मंडे टू संडे पर्यंत आहेत आणि हॅपी आवरचे फक्त मंडे टू फ्रायडे तक बस.
फ्राइडे.
तीन ते सहा मध्ये, दुपारी तीन ते सहा ना, तर येऊन बसाल सकाळी पहाटे तीन ते सहाला.
हा तीन ते सहा मध्ये मंडे टू फ्रायडे. हा दुपारी तीन ते सहा मध्ये फक्त आले तर तुम्ही तर तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंट भेटणार आहे काही घ्यायच्या मधून. ओके, ते ऑफर
त्यासाठी डास डाईस स्क्रोल करावं लागेल तुम्हाला.
नाही नाही त्यासाठी नाही, ते हॅपी आवर साठी नाही, हे ऑफर सिक्स्टी पर्सेंट ऑफ साठी, ते रेग्युलर साठी.
मग मग अच्छा, रेग्युलर आहे का ती?
इथं कंटिन्यू चालू राहणार ना, हे टायमिंग इसको कुछ टायमिंग का कुछ नाही. ठीक आहे, चला मग आता घेऊया शूट बाकीचा आपण आता ओव्हरव्ह्यू वरच्या वर घेऊया. चलो
हम्म ते बटर आण, ते छोले पुरी आणि भेंडी पुरी.
पेट पुरी कुठे?
हम्म ते पुरी.
हा
One two three start.
Chole bhature, बेडमी पुरी, चुरचूर नान आणि बटर नान काहीही घ्या, buy two get one free. आणि एवढंच नाही, buy four get three absolutely free.
Guys, आता आमचं फुल पेट पूजा करून झालेलं आहे. आता ताकदीवर आहे. तर आमचे प्रवीण शेठ आलेले आहेत. आले आले पुण्याचे फेमस फूड ब्लॉगर आले.
चला
तर प्रवीण शेठ, आता कुठं दौरा?
मला वाटतं नाही का आता आपण हरिओमला जाऊया, काहीतरी डेझर्ट मस्त गोड खाऊया, मस्त जेवण झालेलं.
हम्म, तेच ना, डेझर्ट डेझर्ट खायची तर मला पण इच्छा झालेली आहे, पण म्हणलं बघू आता प्रवीण शेठ काय म्हणतील तसं.
तर आता इथून आपण काय करणार आहे, हरिओमला जाऊ, काहीतरी खाऊ, तिथून मग घरी जाणार आहे. थोड्या वेळ जरा एडिटिंग वगैरेचं काम आहे. नंतर संध्याकाळी परत आपल्याला जायचं आहे टेडीज किचनला. रावेतलं ना रे?
नाही, थेरगावला आहे, थेरगाव बोर्ड क्लब.
थेरगाव का? हा थेरगावच्या टेडीज किचनला जाणार आहे. बाकीचं ब्लॉग आपण तिथून कंटिन्यू करूयात. ओके, तर तोपर्यंत बाय बाय. जमलं तर आम्ही तुम्हाला ते डेझर्ट काय नाही थांब स्वीट, हा तेच ते जमलं तर ते शूटचं पण थोडं दाखवूया आपण काय स्वीट खाल्लंय ते, आणि मग नंतर पुढे तिथं बाय बाय करूया ना असं करूया.
ए बाय बाय, काय बाय बाय, स्वीट खायचं अजून. बाय बाय.
Okay
okay.
Hello, हा कॉल केलता, बोला ना.
प्रेम भंगी बघा, प्रेम भंगी बसला इथं.
हॅलो, हॅलो,
तर आता आम्ही आले हरिओमला. मस्तपैकी आम्हाला आता कटिंग खायची इच्छा झाली आहे.
हा काय नॉर्मल बदल असेल तर करतो मी. आता आम्ही आलो डेझर्ट खाण्यासाठी हरिओमला. काहीतरी इथं स्वीट, ते म्हणतात ना, अच्छा काम करने से पहले कुछ मीठा हो जाए.
प्रवीणला घोडा लावलाय आम्ही <laughs> गोड बोलून.
ऐक काय नाही रे भाऊ, तुमच्यासाठी काय पण, काय पण तुमच्यासाठी काय पण रे.
घोडा नाही लावलाय तसं बघायला गेला तर, मग घोडा लावलाय तुला तुला आम्ही घोडा लावलाय.
एवढ्याने काय होणार रे? एवढ्याने काय होणार रे? एवढ्याने काय होणार रे?
थोडाफार थोडाफार मैत्रीमध्ये चालतं रे, थोडंफार देत आहे, पण घोडा तुला तर लावलाय, थोडंफार मस्ती मध्ये चालतंय.
किती किती एवढे एवढ्याने काय होणार रे, सांग मला. आ चालतंय रे, तुमच्यावर नाही तर कोणावर खर्च करणार रे भाऊ? सिंगल माणूस आहे, गर्लफ्रेंड नाही.
बरं जाऊ दे, दहा वीस रुपये, पाच दहा रुपये सुट्ट्या आहेत का?
गर सुट्टे नाही ना इकडे.
नाही नाही
आपला ज्यूस आलेला आहे, येतोय ज्यूस रस्त्याने. काच खाली करू ना.
कशाला
Juice, thank you. ए गिऱ्या रे गिऱ्या.
मी निघतोय तर इथून. आता आमचं आवरण झालेलं आहे. प्रवीण, खरं खरं सांग, तुला काय आवडलं?
मला ना, मला ते आपलं हे नाही काय होतं ते चुरचुर नान, चुरचुर नान,
हम्म हा, मला पण तेच आवडलं. तुला काय आवडलं संख्या? चुरचुर नान. मला पण चुरचुर नान आणि मला ती बेडणी पुरी पण नाही आवडली.
चुरचुर नान आणि ते बेडमी पुरी. ते बेडणी पुरीचं काय विषय होता माहिती का? ती हेल्दी होती जरा, त्यामध्ये मैदा वगैरे नव्हता, ते म- पिठापासून बनवलं होतं.
अरे मला नाही का चुरचुर नान आणि ती पनीरची भाजी होती ना, ते आवडलं, ते मस्त होतं.
हा,
गाईस, तुम्ही आले ना, तुम्ही पण तेच ट्राय करा. बाकीचं नाही का मला एवढं काय आवडलं नाही.
फक्त छोले भटुरे पण चांगले तिथले, फक्त गार झाले म्हणून व्यवस्थित लागलं नाही.
पर्सनल रेकमेंड करतो चवीचं
ते गरम असले असते ना, एकदम मस्त लागले असते.
ते काय माहिती आता मला तर. चुरचूर नान पर्सनल रेकमेंडेशन तर माझं ते एकच आहे, चुरचूर नान खा, मस्त आहे.
हे वाजतोय आवाज तुझा.
स्वस्त खा आणि मस्त राहा. ऑफर तुमच्यासाठी आणणार आम्ही फक्त. तुम्ही फक्त टेस्ट येऊन फक्त तुम्ही लाईक करा, फॉलो करा आणि तिथे एक सबस्क्राईबचं बटन असेल, त्याच्यावर क्लिक करा आणि त्याच्या शेजारी एक घंटुळ घंटीचं बेल आयकन असेल, ते असं टपक करणं दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ तुम्हाला पहिले येतील.
बेल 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 का काय म्हणते ते मावशी?
चल,
कुछ नाही.
खाऊन कसं वाटलं? एक नंबर, एक नंबर भाई. बघ की जरा इकडे ब्लॉग चालू आहे भाई. तर कसं वाटलं खाऊन?
एक नंबर मस्त.
पोट भरलं का? आवडलं का नाही तुला?
Okay okay.
भाई मी खरं सांगतो, मला चुरचूर नानच फक्त तेवढं आवडलं ते पनीरवालं, बाकीचं काय आवडलं नाही मला. म्हणजे टेस्ट वाईज ठीक होतं, पण माझ्या एक्सपेक्टेशननुसार एवढं काय मला आवडलं नाही. तर अं, नक्की ट्राय करा आणि आले तर पर्सनली मी रेकमेंड करतो तुम्हाला की पनीर चुरचूर नान नक्की ट्राय करा, छान आहे तिथलं.
ओके.